बेलापूर विधानसभेतील अपक्ष उमेदवार आणि माजी IAS अधिकारी vijaynahata यांची निवडणुकीच्या निमित्त प्रचारार्थ चौकसभा तुर्भे विभागातील हनुमान नगर या ठिकाणी पार पडली. या विभागात राहणाऱ्या नागरिकांची असुरी अशा डम्पिंग ग्राउंडच्या समस्येतून सुटका करणार, तसेच या जनतेला त्रासमुक्त मानवी जीवन जगता यावे म्हणून आमदार झाल्यावर वाटेल त्या स्तरावर जाऊन प्रयत्न करणार, अशी ग्वाही vijaynahata यांनी हनुमान नगर वासियांना दिली.
आपण या ठिकाणी उपस्थित आहात. तुम्ही पाहिलं की शेकडोच्या संख्येने या वस्तीतली सगळ्या सगळ्या समाजाची मंडळी, सगळ्या पक्षाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खूप मोठं दुर्दैव आहे, या लोकांना इतकी पाण्याची अक्यूट अडचण आहे की 10-15 मिनिट सुद्धा पाणी येत नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आत्ताचे आमदार 10 वर्षामध्ये एकदा सुद्धा या आपण झोपडपट्टीमध्ये आले नाहीत, आमचा एकही प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही. आमची जी अवस्था झालेली त्या आमदारांच्या दुर्लक्षपणामुळे झालेली आहे. आणि त्यांनी असं ठरवलेलं आहे की यावेळी गरिबांसाठी काम करणारा नाहटा नेता असं त्यांना वाटतं की नाहटांच्या मागे सगळ्या समाजाने, सगळ्या या भागातल्या लोकांनी राहायचं ठरवलंय. आणि या लोकांचा माझा मागच्या 10 वर्षापासून संपर्क आहे. त्यांची झोपडपट्टी मी वाचवली, त्यांची दुकानं मी वाचवली, अनेक अडचणी वेळोवेळी आल्या, त्याच्यामध्ये त्यांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. की लँडफिल साईट हटवणं हे आमचं मिशन आहे. आणि या भागातल्या गरीब मुलांना, आपल्या गरीब घरातल्या मुलांना चांगलं वैद्यकीय एखादा दवाखाना, एखादं क्रीडांगण, एखादा बगीचा, एवढ्याच त्यांच्या मागण्यात आणि पाण्याची सोय निश्चितपणानं निवडणुकीनंतर करून देण्याचं आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. दुसरे जे उमेदवार आहेत त्यांना हे लोक काय म्हणतात, गोलमाल 2 म्हणतात. तिकडे भाजप आणि इकडे डुप्लिकेट भाजप, त्यामुळे त्यांच्यावर या लोकांचा विश्वास नाही. त्यांना ते एकाच घरातले आहेत, ते भाजपवालेच आहेत, ते गरीब लोकांकडे लक्ष देणार नाही. त्यामुळं हा सगळा समाज, हा सगळा भाग माझ्या पाठीशी उभा आहे आणि आमचा विजय आणखी आणखी सुकर केलेला आहे. 1000% मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे, याचा सर्वे चालू करू आणि SRA जसा सर्वे तिकडे चालू झाला आहे ऐरोलीत, तो चालू करून सगळ्या लोकांना SRA खाली घरं मिळवून देऊ. भले 3 वर्ष लागतील, 4 वर्ष लागतील, तोपर्यंत यातल्या एकाही झोपडपट्टीला आम्ही हात लावू देणार नाही, हा आमचा शब्द आहे. मी तेच म्हणतो, माझ्या वचननाम्यामध्ये मी तेच म्हटलं, गरीब घरांच्या मुलांना स्पर्धात्मक परीक्षामध्ये अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका, वाचनालयाची फार मोठी गरज आहे आणि ती सगळ्यांचीच गरज आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, बेलापूर विधानसभा.